नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 33. दृश्यानुविध व शब्दानुविध दिव्यानुभव. ऊर्जा व शक्तीच्या निरनिराळ्या अवस्थेमुळे साधकाला भिन्न भिन्न अनुभव येतात. लहरी मंद व जड झाल्यास त्या नादरूपाने प्रतीत होतात, तर त्यांचा आवेग तीव्र व सूक्ष्म झाल्यास त्यांची अनुभूती प्रकाश वा दृश्याने येईल. म्हणून एकाच शक्तीचा अनुभव योग्याला शब्दानुविध व दृश्यानुविध अशा दोन प्रकाराने येईल. या दोन प्रकारांचा अनुभव घेण्याकरता आपल्याला नेत्र व कर्ण आहेत. त्या दोन्ही अनुभवांच्या मागे एकच शक्ती व ऊर्जा नांदत असते. म्हणून योगी कानाने पाहू शकतो तर नेत्राने ऐकू देखील शकतो. शब्दानुविध अवस्थेत साधकाला दिव्य अनाहतनाद व दिव्य वेदवाणी, देवतावाणी इत्यादी ऐकू येतात. मन असल्यामुळे त्या त्या वाणीमागे देवदेवता साकारतात व त्यांची मधुर वाणी साधक ऐकत असतो. आता नादाला वाणीचे स्वरूप आल्यावर त्यामागे एखादी देवदेवता आकार साकारणारच. देवता दर्शनाचे असे शास्त्र आहे. एरवी देवता अजन्मा मानल्या आहेत. अमूर्त अशा अनुभूती दृश्यानुविध मनाच्या अवस्थेमुळे साकारतात आणि त्या त्या मनाच्या अवस्थेतील साधकाला दर्शने देतात. निराकार मनाच्या साधकाला दृश्यानुविध अनुभव केवळ विभिन्न रंगांच्या जिवंत अनुभूतीने येतील. त्याला लाल, पिवळे, नारंगी, श्वेत, मंद हिरवे, मंद निळे, गर्द जांभळे आणि क्वचित प्रसंगी घनदाट कृष्णवर्णाचे जिवंत वर्णपटल दिसतील. ते वर्ण जणू काही त्याच्याशी बोलत आहेत असे त्याला वाटेल. त्या वर्णांना स्पर्श, रस आणि गंधसुद्धा असतो. या सर्व दिव्य अनुभवांच्या मागे साधकाचे कोणत्याही अनुभवाला प्रत्यक्ष मानवी रूपात साकारणारे जिवंत मन नसल्यामुळे ते वर्णपट साधकाला एखाद्या देवतेच्या स्वरूपात दिसायला पाहतात. यातच दर्शनाचे शास्त्र आहे. अनुभवांचे साकार दर्शन म्हणजे देवता दर्शन होय. तो जिवंत वर्णपट त्याचे स्पर्श, रुची, गंध आदी गुणासह मानवी रूप धारण करतो. शब्दानुविध अनुभव प्रकारात अनुभूत घटना शब्द वा नादाने प्रतीत होतात. सूर्याचा वर्ण दिसतो, तद्वत सूर्याचा नादही ऐकू येतो. दृश्यानुविध अनुभवाच्या जोडीला शब्द व नाद वा संभाषणाची भर पडली म्हणजे दिसणाऱ्या देवता साधकाशी बोलू लागतात, त्यांच्यासह खेळू लागतात. त्यांच्या गळ्यातील हारांचा साधकाला सुगंध येऊ शकतो, त्यांचा दिव्य स्पर्श होऊ शकतो. इतकेच नव्हे तर त्या देवता साधकासोबत जेवू शकतात.
namdev महाराज जनाबाईंसह पांडुरंग बोलत असत, जेवत असत आणि कामही करीत असत. असले अनुभव त्या त्या साधकाच्या मनोव्यापारांवर आणि मनाच्या सक्रियतेवर अवलंबून असतात. मनामुळेच मूळ निराकार अनुभव साकारतात, जिवंत वाटतात व जिवंतपणामुळे ते प्रत्यक्ष वाटतात. मुळात परमेश्वराला रूप नाही, रंग नाही, आकार नाही की बोलणे नाही. संत गोरोबा कुंभार याचे सुंदर वर्णन करतात, निर्गुणाचे पोटी आले सगुण. परंतु असली देवता दर्शने वृथा नसतात, ती सत्य असतात, त्या त्या मनोधारणेला धरून. दर्शने म्हणजे भ्रम वा हॅल्युसिनेशन्स नसून ती एक उच्च सक्रिय मनोअवस्था आहे. उच्च सक्रिय मनाचे ते विधायक रूप, एक प्रोजेक्शन ज्याला म्हणता येईल तसे आहे. भ्रम आणि दर्शन यात बरेच अंतर आहे. निर्भेळ मूळ सत्याला जाणण्याकरिता देवता दर्शनाच्याही पलीकडे जावे लागेल. सत्य हे आकार, शब्द, रस, स्पर्श, गंधात नसून त्या पलीकडील दिव्य अनुभूतीरहित अवस्थेत आहे. ते कसे असते? शब्दात तर ते सांगता येत नाही. तेथे अनुभव हेच प्रमाण. वेदातील नासदीय सूक्त त्या दिव्य अवस्थेचे ते शब्दातीत वर्णन शब्दात करतात. नासदासिन्नो सदासित्तदानी नासीद्रजो नो यो मा परोयत किमावर्यः कुहकस्य शर्मनभा किमासितः गहनं गंभीरं न मृत्युरासीदमृतं न तर्री न रात्र्या अहन आसीत प्रकेतः आनिदवातं स्वधया तदेकं तस्माद्धान्यपरः किंचनास. ऋग्वेद 10 129 1 आणि 2. जगाच्या उत्पत्तीपूर्वी सत नव्हते की असत नव्हते. त्यावेळेस व्यक्त अवस्था नव्हती किंवा अव्यक्त व्योम नव्हते. मग कशाने कशाला धारण केले होते? हे सर्व कसे व कोठे होते? कोण कोणाच्या आश्रयाने होते? गंभीर असे तत्व कसे होते? त्यावेळेस मृत्यू नव्हता की अमृतत्व नव्हते. तेथे अंधकार नव्हता ना प्रकाश होता. त्यावेळेस एकच एक होते आणि ते स्वतःतच स्पंदन करीत होते. मग ते काय होते? जगातील विद्वानांनी या नासदीय सूक्तांची मुक्तपणे प्रशंसा केली आहे. सगुण निर्गुण भक्तिज्ञान. साधना अनुभव न घेणाऱ्या लोकात सगुण श्रेष्ठ की निर्गुण श्रेष्ठ, भक्तिश्रेष्ठ की ज्ञान असले वाद विनाकारण उत्पन्न होत असतात. अनुभव नसले की असले निरर्थक वाद उत्पन्न होत असतात. अनुभव साधकाला कमी बोलू देतात. तो अधिक गंभीर बनून अमृत अनुभव प्राशन करीत असतो. सगुण व निर्गुण अवस्थेत असणाऱ्या प्रत्येक साधकाला त्या त्या अवस्थेला धरून ते ते अनुभव अवश्य येतील.
त्या दृष्टीने निर्गुण प्रकृतीच्या साधकाला रंग, स्पर्श, शब्द, रस, गंध इत्यादी तन्मात्रा रूपाने सगुण अनुभव येतातच. सगुण प्रवृत्तीच्या साधकास त्याच्या मनाचे उन्नयन झाल्यास निर्गुण अनुभव येऊ शकतात. म्हणून Dnyanesgwar महाराज म्हणतात, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदु रे, सगुण निर्गुण एकू गोविंदु रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे. वंग संत रामकृष्ण परमहंसांना सगुणाचा त्याग करूनच निर्गुण वेदांत प्राप्त झाला होता. सगुण निर्गुण वा द्वैत अद्वैत वादाचा विषय नसून मनाच्या कक्षेनुसार अनुभूतीचा विषय आहे. भक्त म्हणजे स्वतःला परमेश्वर तत्वाशी जोडणे. असल्या परमेश्वर रूप झालेल्या समर्पित भक्ताला आता स्वतःचे काहीच असे उरत नसते. संपूर्ण शरण झालेल्या भक्ताने अहंकारने वाद करण्यात वा इतरांना नावे ठेवण्यात धन्यता मानावी काय? भक्तिमार्गी वितंडवाद करण्यात मुळीच रस घेत नाही. खरा भक्त आपल्या भगवंताशी सदा संलग्न असतो. जो टिंगल करेल तो भक्तच नव्हे, तो विभक्त होय. स्वतःला येणारे अनुभव व त्या अनुभवांना धरून येणारी मते इतरांची असलीच पाहिजेत असा दुराग्रही वितंडवादी माणूस भक्त असूच शकत नाही. यामध्ये इतरांची अग्राह्य मते त्याने मानलीच पाहिजेत असाही अर्थ निघत नाही. भक्त सदा समर्पित, सदा संतुष्ट व दयाळू असतो. दया करणे पुत्रासी तेची दासा आणिक दासी अशी समभावना ठेवणाराच भक्त बनू शकतो. नव्हे, तो भक्त आहे असा त्याच्या ठाई अभिनिवेशसुद्धा नसतो. तो सर्वांचा नम्र दास असतो. त्याच्या जीवनाचा आधार प्रेम असते. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.